साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam Electronics and Batteries, Rahuri.
नमस्कार. अहिल्यानगर जिल्हा 223 राहुरी विधानसभा मतदारसंघातून आम्ही सर्व मीडिया पर्सन्स बोलत आहोत. या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांनी आमच्या सर्व मीडिया पर्सनला मतमोजणी केंद्रामध्ये जाण्या येण्यास मज्जाव केला, प्रतिबंध केला. विशेष म्हणजे या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आम्हाला सर्व मीडिया पर्सनला अथॉरिटी लेटर दिलेलं होतं की for entry, re entry into counting centres, मतमोजणीच्या ठिकाणी आम्हाला आत बाहेर जाण्यासाठीचं हे अथॉरिटी लेटर होतं. परंतु सन्माननीय निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांनी या अथॉरिटी लेटरला अक्षरशः केराची टोपली दाखवली. आमचा मीडिया पर्सनचाच नव्हे तर संपूर्ण जिल्हाधिकारी यांचा अवमान केलेला आहे. त्याबद्दल आम्ही सर्व मीडिया पर्सन शाहूराज मोरे यांचा निषेध करत आहोत. निषेध, निषेध, निषेध.
पत्रकारांना भाषा वापरणाऱ्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा.
या ठिकाणी संपूर्ण मतमोजणी प्रक्रिया होईपर्यंत काही मतदान केंद्रामध्ये येऊ दिलं नाही. पहिले तीन फेऱ्या झाल्यानंतर आम्ही वारंवार निरोप पाठवल्यावरती आम्हाला एक मिनिटासाठी आतमध्ये घेतलं आणि तुम्हाला तात्काळ बाहेर काढलं जाईल अशा पद्धतीने आमच्या पत्रकारांचा अवमान केला आणि आम्हाला लगेच बाहेर काढलं. त्यानंतर संपूर्ण निवडणूक प्रक्रिया होईपर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांनी आम्हाला आतमध्ये येऊ दिलेलं नाही. याबाबत आम्ही जिल्हाधिकारी सालीमठ साहेब, अजून
अप्पर जिल्हाधिकारी, महसूल.
अप्पर महसूल आयुक्त यांना सुद्धा आम्ही याबाबत कल्पना दिली, परंतु त्यांनी फारशी दखल घेतलेली दिसत नाही. त्यामुळं संपूर्ण मतदान प्रक्रिया होईपर्यंत मीडिया पर्सनला बाहेर का ठेवलं हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होत आहे. त्याबद्दल निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध.